अमरावतीमधून एक महत्त्वाची आणि चिंताजनक बातमी समोर येत आहे. शहरातील 65 वर्ष जुन्या हमालपुरा ते राजकमल चौकाकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाला मोठे तडे गेले आहेत. यामुळे पूल अत्यंत धोकादायक स्थितीत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलावरून जड वाहतुकीला पूर्णपणे बंदी घातली आहे. सध्या केवळ दुचाकी वाहनांनाच ये जा करण्याची परवानगी आहे. यामुळे शहराच्या वाहतूक व्यवस्थेवर मोठा परिणाम झाला असून नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे.
amravati शहरातील हमालपुरा ते राजकमल चौकाकडे जाणारा हा सुमारे 65 वर्षापूर्वीचा रेल्वे पूल आता धोक्याच्या छायेत आहे. बुधवारी दुपारी या पुलाच्या बोगद्याच्या भागात मोठे तडे गेल्याचं निदर्शनास आलंय आणि तात्काळ प्रशासनाने मोठ्या वाहनांची वाहतूक वळवली. हा पूल 1960च्या दशकात दगडांच्या बांधकामातून उभारण्यात आला होता. यापूर्वीही या पुलाच्या दुरुस्तीवर लाखो रुपये खर्च करण्यात आले होते, परंतु ती दुरुस्ती केवळ दिखाव्यापुरती आणि निकृष्ट दर्जाची होती. विशेष म्हणजे या निकृष्ट कामामुळे संबंधित ठेकेदाराला ब्लॅक लिस्टही करण्यात आलं होतं. या महत्त्वाचा उड्डाण पूल बंद असल्यामुळे शहरातील वाहतुकीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे. विशेषतः जयस्तंभ चौक ते मालवीय चौक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसून येत आहे. शहरातील मुख्य बाजारपेठेत किंवा बस डेपोमध्ये जाण्यासाठी हा मुख्य रस्ताच बंद असल्याने आता राजकमल चौक ते जयस्तंभ चौक, मालवीय चौक आणि इरविन चौकाकडे वाहतूक वळवण्यात आली आहे. यामुळे मुख्य बाजार परिसरात वाहतूक कोंडींची समस्या वाढली असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. 23 जुलैच्या रात्रीपासून हा उड्डाण पूल बंद करण्यात आला असला तरी सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं अद्यापही कोणतीही ठोस हालचाल दिसून आलेली नाही, ज्यामुळे नागरिकांमधील चिंता वाढत आहे.
अमरावतीकरांसाठी ही एक मोठी समस्या बनली आहे. शहराच्या मध्यभागी असलेला हा महत्त्वाचा पूल बंद झाल्याने दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे, जेणेकरून नागरिकांना होणारा त्रास कमी होईल आणि वाहतूक व्यवस्था पूर्वपदावर येईल.